आता माणसाच्या तोंडात एकच, एप्रिल गेला मे आला नाही आता. तर मे आल्यावर काय करतात माणसं? उकाडते, गरम होते, अंगाची लाई लाई होती, डोळ्यापुढे अंधारी तिरमिरी. काय होईल होईल तर काय होईल? आपण एका सवयीनं कचा कचा झाड तोडायला चालू केल्यात, पाणी जपून वापरणं झालंय, काय होईल? आ निसर्ग आहे, फुकट आहे, घ्या. 2-3 वर्षाने कनी दवासण्या तोडायची पाळी येईल, त्यामुळे कनी पाणी बिनी जपून वापरा, सगळ्यांनी जपून वापरा, नाहीतर बोंबा बोंब होणार आहे सगळी. आईला अवघड आहे की. आणि ह्या पावसाला काय करा माहिती आहे काय? मी तरी केले मागे झाड, तो आंबा दिसतो की माग, मी लावलेला आहे आंबा. होय, काय करा, या झाड लावायचे माझ्या खांद्यावर पण त्याला जगवा, नंतर ना ते तुम्हाला जगिवते. होय होय, नाहीतर कोणतरी सांगून गेलाय 71% पाणी हाय, त्याला काय पाण्याला तोटा नाही, घोटायचं पाणी 2-3% हाय, लय उड्या मारून चालणार नाही. आणि नंतर कनी पेलाभर पाण्यात कनी आंघोळ बिंघोळ सगळ्यात करून घ्यायला लागणार आहे. <laughs> होय होय, झाडं तेवढी लावा बाबा, झाडं लावा. हिरवा निसर्ग आहे. आता मुंबई पुण्याला जर गेला तर तुम्हाला माहितच आहे, सिमेंटचं असं पाक एकाडच्या एकाड उभारल्यात, असं नुसतं उभारलं तरी का नाही आपल्या इथं मर्दाना आता नुसता रस्ता झालाय तर घरात कायली होती. काय होणार आहे झाडे बिडे तोडल्यावर? विचार करा, विचार करा आणि झाडे लावा. <laughs>